आवरलं दीपाली? ये बरं पटकन जाऊन. तर सकाळ सकाळ आत्ता ना 10 वाजल्या सकाळच्या आणि आम्ही चाललो आष्टीला. आनंदीचं आधार कार्ड काढायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही आष्टीला चाललो. तर दीपाली इथे तिकून तर घेतो आनंदीचं आधार कार्ड काढून, आता लागत आहे त्याच्यामुळं. आणि आनंदी आता ना जवळपास 6 महिन्याची झाली. आता रांग ती बघा एवढी याड्यावून करती की जी हाताला येईन ती ओढी ती, त्याच्यामुळे लय लक्ष द्यावं लागतं आनंदीला आता. चल बस पटकन, चला पटकन जाऊ. 10 वाजल्यात म्हणजे 11, 12, 1, 2 तरी वाजते ना दुपारच्या. पुन्हा तुम्हाला सोडावं लागेल आणून. चला, कारण तिथं लय नंबर असणार आहेत. कधी किती वाजतात काय माहीत. सांगून ठेवलंय ना वहिनीला बी.
हा. दादू लक्ष ठेवा.
आलो. चल. सगळ्यांनीच रानात जाऊन काय करायचंय कुणा स्टॉक आता.
दादा माझा वाट बघत असताना खायला आणि नाही खायला आणि.
हा.
तेव्हा लेकराला खायला.
विराज ना, विराज रानात आहे ना.
हा मग.
दुपारच्या आत्ता सध्याला 1 वाजली. सकाळचे आम्ही हा सकाळ होय दीपा, सकाळी आपण किती वाजता गेलतो?
आपला गहू दाखवा. 9 वाजता.
सकाळी आपण दीपा किती 10:30ला गेलतो समजा.
10:30 वाजता.
तर आता 1, 1:30 वाजत आली आहे की नाही?
पाय बरं खाली चिखलानी.
ठीक आहे ना. हा, तर भरपूर उशीर झाला, पण आता काय काम असतात, मग कामात गेला वेळ.
मग.
गुसबीस लागली असेल तिथं, गुशीने होल पाडला असेल ते असं.
पोकळ जागा असेल नाही.
चल बरं विराज, हे कापला काय सकाळी का असतो?
हा का सकाळी.
बर, विराज तर झोपलाय.
कसे देत लोक इथं? पिसला जोडी पण लांब लांब बाया पा लेकरू झोपलंय का माझं?
जेवण केलं का त्यांनी विराजनी? हॅलो, विराज मस्त साडीत गुंडळून झोपलाय लेकरू.
पाखरू म्हणत असेल कुठे गेले काय नाही.
हा, रडला.
आई.
रडला होय?
मला नेलं नाही मला.
त्याला टाकून गेलो आम्ही.
टक्करी नेलं नाही म्हणला मला.
होय होय दीपाली?
हो.
जुडी की 20 रुपयाला आहे नाश्तीत?
रुपयाला जुडी मेथीची एक.
कितीला?
20ला.
आपण विचारलं ना?
हा, आम्ही विचारलं ना आज बाजारात.
हा हा हा.
काय करायचं?
हा.
उद्या अंधारात उठायचं आणि भाजी उपटा यायचं.
हा. हा.
उद्या रविवारी.
आंघोळ करायची असली तर जायचं लगेच.
बरं आहे, बरं आहे.
बाबू आलो तो
अगं झोपून दे.
झोपून झोपलाय तर झोपून दे, थोड्या वेळाने उठल्यावर मग हे कर. तर ही मेथी आहे मस्तपैकी, थोडीच राहिली, निम्मी दीपानी इकली, निम्मीच राहिली आता. तर बघा दीदी, बाई, आनंदी आणि आता विराज उठलाय.
माझ्या दादाला
सगळे बसलेत मस्तपैकी झाडाच्या सावलीला. इकडे जांभळीचं झाड आहे, इकडे सूर्य आहे आणि त्याची सावली जी पडली झाडांची दोन्ही, तर मस्तपैकी सावलीला बसले सगळे.
माझ्या बाबाला चड्डी आणली. दादा पप्पा, आपण काय आणले दाखव.
विराजला चड्डी आणली, पुन्हा पुन्हा आनंदीला कपडे आणले गार म्हणजे.
बाबूला एक आणली दादाला माझ्या चड्डी.
कोणचे कोणचे कपडे आणले? ही विराजला पॅन्ट आणले.
त्या विराजला दोन आणल्या, दोन पप्पा.
काय?
हा, हे अल्बम साठी आणलेत.
हे आपल्या पिट्टू परूला आणलंय, आपल्या परूला आणलंय हे.
ते
शूटर आणलं
शूटर बाय
थंडीमुळं, थंडी पडती ना, त्याच्यामुळं आनंदीला आणलाय ड्रेस.
म्हणून आपल्या बायला. तुला आहे ना घरी?
गार नाही लागा म्हणून. तुला दोन पॅन्टी आणल्या हो, ती बारकी एक पॅन्ट आणली आणि मोठी एक पॅन्ट आणली.
तुला दोन पॅन्टी.
त्याला असलं खुरपी आण ना.
मी नव्हतं घेत तुला, पप्पा म्हणला बाळकुशाला माझ्या दोन चड्डी.
हा, मस्तपैकी सगळेजण बसलेत आणि आता थोडस रानात बसले सगळे, तर एकदम मस्त वाटतंय.
आता खुरपायचं राईत करू बळावं लागेल. घास आणि एवढा हरभरा
आणि दुपारचे म्हणजे दोनच्या ह्याच्यात बघा ना, हिरवगार सावली आहे आणि सावलीत दीपाली ते विराज सगळे बसलेत.
तीन वासाला दिल्यात नाही खुरपायचं.
आणि ते रोजच बसतात असे दुपारी, पण मी नसतो, फक्त मी आजच आहे घरी. आत्ता सध्याला विराज झालाय नाराज. तर विराज काय म्हणतोय, मम्मी मला सोडून गेली ना तू.
माझं पाखरू किती ऊन लागलं.
तर आम्ही आष्टीला गेलतो तर विराज गेलता बालवडीत, त्याच्यामुळे तो झालाय नाराज.
नाराज नको होऊ सोनू. तुला चड्डी आणायला गेलते हं? पॅन्टी माझ्या बायला किती मस्त आणली, किती मस्त आणली बापू तुला माझ्या
तर विराजला आम्ही विराजला सुद्धा आम्ही चड्ड्या आणल्या दोन, तरी खुश व्हायना तो.
शर्ट होय.
शर्ट होय,
त्याच्यावर पप्पा शर्टच नाही घेतलं, मी घेत होते.
शर्ट नाही घेतलं त्याच्यावरच.
पप्पा म्हणले नको दादाला, बाद झालं, पॅन्टीच छान येतात. ते म्हणले माझ्या बाबूला पॅन्टीच बास दोन.
पडले कसं ओढीत आहे.
तिला आवडत आहे बघा, आनंदीला सुटर आवडत आहे. गीती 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 गीती. कल्याणी चांगले आहेत का कपडे?
माकडासारखी.
हा,
मग आमचा सगळा प्रपंचच वर आणलाय आम्ही आज, हाय ना बाय? आज तर रोज लेकर बाळ डब्बा दप्तर.
रानात सगळंच आणलंय आज, खायला, पाणी प्यायला, माठातलं माठ आहे, गार पाणी आहे.
किती मस्त वाटत इथं करमत.
कशाने बाय?
ते काही फाटलं तिथं तुटलं.
तुटलं वय? बरं तुटून द्या, आपलं सारं तुटत आहे. बघा ही भाजी, बघा इकडे सगळी भाजीच भाजी.
2 वाजला 2:30 वाजला काय तुम्हाला यायला फार
मला द्या मग.
हम्म
त्याचे जॉईंट फोटो काढले की नाही लागत म्हणले, परत मी दुसरे काढून आणले.
दप्तर फाटलं तुझं विराज? थांब, मी काय करतो, तुला दप्तर फाटलं असलं दुसरं आणतो आता. विराजचं दप्तर फाटलंय, विराज म्हणतोय दुसरं आणायचं, तर आणू आपण. तर आमचं बघा रानातच मस्तपैकी माठात गार पाणी मस्तपैकी इथं रोजच असतो ना.
रोजच असतो माटी.
तर विराजला केळं आणले होते खायला, वाटतं डबा आणलाय. आज काय बालवडीतून आणलाय का?
भात बीत आणला का?
आणला पण डब्यात.
भात लापशी,
लापशी सकाळीच.
लापशी नव्हती, भात होते, खाल्ला का?
तुम्हाला जेवायचंय का आणायला मला?
मला नाही जेवायचं, मी जाणार आहे, मला ना लय काम आहे आणि फोन पण येते, ते जायचंय मला.
तुम्ही जर तुम्हाला गाडी आली दिसते सर्वशी.
काय विराजचा भात आणलाय होय?
हा
आणि ह्यो आपल्याला रानात ते रानातच होईल.
अय्यो, काय विराजला भात आणलाय. विराजचं काय नाही, विराजला ती काही दिदील ती काही खाऊन दी. बरं मी एक काम करू का, मी जाऊ का दीपा?
काय चार्ज बघा
मोटर चालू करतो मी आणि जातो.
नाही तुम्ही नका आल्यावर करा, तुम्ही गोळी घेऊन या रानात एक जबर.
विराजचं दुखत आहे म्हणून का? बरं आहे.
हा बाई चावी द्या, या गोळी घ्या आणि
ते किती
हा हा हा, बरं आहे बरं आहे
मोगऱ्यात झाड आहे का त्यात मी इळा ठेवला हिरवा, तो इळा घेऊन या. घास कापायला मला त्याला दार द्यावं लागेल.
बरं आहे बरं आहे. मग मोटर चालू करून देतो माघारी आल्यावर.
हा.
बरं, तुम्ही काय करा, भात आणि ती खा. काय आणायची घरून खायला तुम्हाला?
नाही, काय नाही आणायचं आम्हाला.
आणि एक एक दोन बिस्किट पुढे आण ना.
कुणाला?
कशाला?
याला.
नको.
बरं, केळं खाईन का?
आता नका आणू, केळ आहे तर नका आणू.
बरं, एक बिस्किट आणतो. ताप आली, केलं नका देऊ त्याला.
नका आणू.
चला, मी घरी जातो. एक बिस्किट पुडा आणि ह्यांना एक गुळी बघतो, नाही तर औषध बघतो विराजला आहे घरी. थोडी ताप आली आणि लगेच येतो माघारी. मला तर जायचं ड्युटीला, पण म्हणलं ह्यांना जाण्यापेक्षा आणि तो फक्त मोटरचं बटन दाबून देतो, म्हणजे पाणी पण द्यायला चालू होईल. चला, दोन बिस्किट पुढे बी घेतलेत विराजला. चला, आता रानात जायचंय. चला, आता विराजला बिस्किट पुढे आणि एक घेऊन चाललोय. विराज, विराज रानात काय करतोय? रानात आलो मी पळत. सगळे बसले झाडाखाली. लाग ना, वरून घ्या, तुमच्या डोक्यावर वरून घ्या सगळ्यांच्या. आता इथून कसं नाही पाईप? वडा वड वडा विराज, वड. चला, आता पुन्हा बोर एकदा चालू केलाय. पाणी झालंय चालू. दीपा, लय पाणी नको पिऊ गार, सर्दी होईन. हा, लय गार पाणी पिल्याने सर्दी होईन, लय नका पिऊ. चला, इकडं पाणी चालू झालंय. ए दीपा, पाईप धर. चल, पाईप धर बरं एकदा. जाईन शेवटपर्यंत. हं? जाऊ का मी? मी जातो आता. दे थोडं थोडं पाणी हरभऱ्याला, खायापुरता हरभरा होईल. हं? तर जाऊ का मी दीपाली? मी जाऊ का?
अरे, याला गुळी पाच दोघं.
बरं आहे, बरं आहे.
दीपाली.
आष्टीला चाललोय मी आता. सगळ्याला टाटा टाटा.
पॅरासिटामॉल.
बसले झाडाखाली विराजन दे. चल दिदे, तुला इळा देतो आणि तुम्ही या माघारी. मी चाललो आष्टीला आता. चला, आता पळत पळत जातो, लय उशीर झालाय त्याच्यामुळं. ती आनंद आपलं कल्याणी पळाली एक नंबर पुढं.
मी तुमच्या मागं होते.
गेली कल्याणी इळा आणायला. चला, मी जातो आष्टीला, मला लय उशीर झालाय, कारण एक दोन फोन येते. जाऊ दिदे. हा, नुसतं गुतीलं आहे, बांधलेलं नाही, गुतीलेलं नुसतं काढ. काकू, चला. नाही नाही, दुकान नाही उघडं, सगळे रानात गेले, थोड्या वेळाने येतील. चावीच नाही इथं, काय करता?